आपण बघत आहात Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा. वैजापूरातील सद्गुरू गंगागिरी महाराज कमानी जवळील रस्त्याला भगदाड. वैजापूर शहरातील राष्ट्रीय महामार्ग सातशे बावन्न लगत असलेल्या लाडगाव रस्त्यावरील सद्गुरू गंगागिरी महाराज कमानीखाली रस्त्यावर खूप मोठे भगदाड पडलेले आहे. त्या भगदाडाखालून नगरपालिका गटार आहे जी उघडी दिसत आहे. या ठिकाणी लाडगाव श्रीरामपूर जाणारी वाहतूक मोठ्या प्रमाणात असते. या रस्त्याच्या बाजूला असलेल्या आठ दहा कॉलनीमधील नागरिकही याच मार्गाने ये जा करतात. डेपोतून बसेसही याच मार्गाने ये जा करतात. वाहने व पायी चालणाऱ्यांची मोठी वर्दळ चोवीस तास असते. या ठिकाणी लगतच भाजी मंडई देखील आहे, मासळी मार्केटही आहे. हे सर्व पाहता या ठिकाणी मोठा अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. तरी हा रस्ता नगरपालिकेच्या की सार्वजनिक बांधकामाच्या अखत्यारीतला हे न बघता या भगदाडाला त्वरित दुरुस्ती करून संभाव्य दुर्घटना टाळावी अशी अपेक्षा धोंडीरामसिंह राजपूत व शहरी नागरिकांची आहे. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी सुभाष आहेर.
Dpa News Marathi, जनतेचा न्याय हक्कासाठी एक पाऊल पुढे. आवाज जनतेचा, विश्वास जनतेचा. Dpa News Marathi.